स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषीसहाय्यक, करसहाय्यक, पीएसआय, एसटीआय, आरोग्यसेवक, एएसओ आणि इयत्ता आठवीसाठीची अत्यंत महत्त्वाची शिष्यवृत्ती परीक्षा NMMS म्हणजेच National Means Merit cum Scholarship, म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकासाठी जी परीक्षा असते, त्या सर्व परीक्षांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण पाहत आहोत. या ठिकाणी प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर 3.5/7 आहे? आपण पाहिलं, पूर्णांकयुक्त अपूर्णांक हा आहे, 3 पूर्णांक आहे, 5/7 अपूर्णांक आहे. याचं रूपांतर करण्यासाठी या छेदानं या पूर्णांकाला गुणायचं, 7नं 3ला गुणायचं, 7 त्रिके 21 झाले. 21मध्ये ह्या अंश मिळवायचा, 21 आणि 5 26 झाले आणि मग 26 छेद हा 7 आहे. तर या ठिकाणी अचूक पर्याय आपल्याला 26/7 निवडावा लागेल. ओके. पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर छेदानं पूर्णांकाला गुणून अंश त्यामध्ये मिळवायचा आणि छेद तसा ठेवायचा. म्हणूनच 7 त्रिके 21 आणि 5 26/7. ओके. अशा पद्धतीनं अत्यंत सोपे प्रश्न असतात. सोप्या भाषेत मी ही समजावून सांगतोय. एका बागेत निलगिरीची 36% झाडे आहेत. बागेत एकूण 450 झाडे आहेत. मग निलगिरीची झाडे किती? 36% म्हणजे 100ला 36 झाडे निलगिरीची आहेत. तर एकूण झाडे किती? 450. 450मध्ये निलगिरीची किती? या दोन शून्य गेल्या. या ठिकाणी 5 दोन्ही 10, 5 नव्वे 45, 2 न 36ला भाग जातोय ना? अगदी बरोबर आहे. 18 2 36. कोणत्याही संख्येला 2 न भागलं की त्याची निमपट होते. म्हणजे या ठिकाणी 2 न 36ला भागलं तर 18 मिळणार आहे आणि 18 नव्वे 9 8 72ला 2 हाताले 7 9 1 9 7 16, 18 नव्वे 62 सहाशे. म्हणजे जर 36% निलगिरी झाडं असतील तर 450मध्ये निलगिरीची झाडे 162 असणार आहेत. अचूक पर्याय नंबर 3. ओके. त्यानंतर वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 15 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास, म्हणजे 15 सेंटीमीटर सर्वात मोठी जीवा आहे, म्हणजे व्यासच 15 सेंटीमीटर आहे. ओके. आपण व्यास हा शब्द इथं कुठं आलेला नसल्यामुळं कदाचित व्यासाच्या निमपट त्रिज्या असते हे आपणास माहीत आहे, पण व्यास दिलेलं नाही. पण हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे, गुणधर्म अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास, म्हणजे 15 सेंटीमीटर हा व्यासच आहे. त्याच्या निमपट त्रिज्या असते. कोणत्याही संख्येला आत्ताच पाहिलं आपण, कोणत्याही संख्येला 2 न भागल्या की निमपट होते. 15ला 2 न भागली की 7.5 सेंटीमीटर, अगदी बरोबर. त्यामुळं 7.5 सेंटीमीटर वर्तुळाची त्रिज्या आहे. अचूक पर्याय नंबर 2. त्यानंतर 60 या संख्येचे एकूण विभाजक हे 75 या संख्येच्या एकूण विभाजकापेक्षा कितीने जास्त आहेत? आपण 60चे विभाजक पाहूया. एक काय 75ला पण 1 न भाग जातोय, 60ला पण 1 भाग जातोय. त्यामुळे तुलनात्मकदृष्ट्या 1चा विचार करायला नको. 2 न भाग जातोय 3 दुने 60, 3 न भाग जातोय 20 त्रिक 60, 4 न भाग जातोय 15 चौक 60, 5 न भाग जातोय 12 पंचे 60, 6 न भाग जातोय 6 10 60, त्यानंतर 7 8 9 10 11 12, 12 पंचे 60, त्यानंतर 15 जातोय 15 चौक 60, त्यानंतर 20 न जातोय 20 त्रिक 60 आणि त्यानंतर मग 30 न जातोय ना 3 दुने 60 आणि त्यानंतर 60. म्हणजे हे अवयव किती झाले पाहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अवयव झाले. ओके. आता 75चे 3 न जातोय 25 त्रिक 75, 5 न जातोय 15 पाची 75, 15 न जातोय 3 न 5 न 15 न, त्यानंतर 25 न जातोय, त्यानंतर 25 नंतर 75च. ओके. सो सॉरी, 60चे अवयव पुन्हा एकदा पाहूया. 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, 6 आहे. आपण पाहिले ते 6 आणि 12च्या मध्ये 10 आहे, 10 सक 60. त्यामुळं 1 2 3 4 5 10 1 6 7 8 9 10 11 आहेत. आणि 75चे अवयव 3 न जातोय भाग, 5 न जातोय, 25 त्रिक 75, 15 पाचशे 75, ह्या 15 न 15 पाचशे 75, 25 न 25 त्रिक 75 आणि 75 एके 75, 1 2 3 4 5. ओके. 75चे 5 विभाजक आहेत आणि 60चे 11, त्यामुळे 11 वजा 5 6, म्हणजे 60चे विभाजक 75च्या विभाजकापेक्षा 6ने जास्त आहेत. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर 2. ओके. त्यानंतर खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यापैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? प्रथमतः सहमूळ संख्या म्हणजे माहिती पाहिजे. समूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक हाच असतो त्या संख्या एकमेकींच्या समूळ संख्या आहेत. या ठिकाणी 15 आणि 51, 15 आणि 51ला सामायिक संख्या 1 सोडून 3 आहेच. 3 5 15, 17 त्रिक 51, म्हणजे समूळ संख्यांच्या जोड्यामध्ये 15 आणि 51 बसत नाही बाळानो. 16 आणि 61 यांचा सामायिक विभाजक एकच आहे, कारण 16मधल्या एकाही संख्येने एक व्यतिरिक्त, 16मधल्या एक व्यतिरिक्त कोणत्याही संख्येने 61ला भाग जात नाही किंवा 61मधल्या कोणत्याही संख्येने एक सोडून 16ला भाग जात नाही, त्यामुळं ही एक जोडी आहे. 21 आणि 22 पैकी तसंच आहे, एकच आहे त्यांचा सामायिक विभाजक. 17 आणि 19 दोन्ही मूळ संख्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी ही सुद्धा समूह संख्येची जोडी आहे, म्हणजे 1 2 3 आहे, पहिली नाही. अचूक पर्याय नंबर पहिला. पुढचा प्रश्न आहे 5.487 या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतींचा गुणाकार किती? पहा, दशांश चिन्हाचे उजवीकडे आहेत 4 आणि 7 हे दोन्ही संख्या. पहिल्या 4ची किंमत आहे ती 0.4 आहे, 0.4 त्याला गुणिले 0.7ची किंमत, 4च्या ठिकाणचं 0, 8च्या ठिकाणचं 0, 0.007, 0.007 ही 7ची किंमत आणि 4ची किंमत 0.4. गुणाकार करूया, 7 चौक 28. दशांश चिन्हाच्या उजवीकडं 1 2 3 इथल्या संख्या आणि इथले 4 संख्या आहेत. 4 संख्या म्हणजे आता 2 आहेतच, म्हणजे आणखी एक 0, आणखी एक 0, 2 0 दिल्या पाहिजेत. मग म्हणजे 0.4 ही 4ची स्थानिक किंमत या आणि 0. इथं 7ची स्थानिक किंमत 0.007 यांचा गुणाकार 0.0028. कोठे आहे पर्यायामध्ये 0.0028? अचूक पर्याय नंबर 4. ओके. खालीलपैकी कोणती संख्या 17ने विभाज्य नाही? म्हणजे 17न भाग जाणारी नाही किंवा 17च्या पटीत नाही आहे. पहा या ठिकाणी पहिलीच संख्या पहा, 217. 217 या संख्येला 17ने भाग जात नाही. 17 एके 17 उरले 4, 47ला 17न भाग जात नाही. पाहूया पुढं, इथं तर 17 एके 17, 272 भागिले 17, 17 एके 17, 10 उरले, पुढं 102 झाले, 17 सुक्कुम 102 जातोय भाग, 17 9 53 असे जातोय भाग. आणि 459ला 17न 17 एके 17 दोन्ही 34, 34 आणि किती 45 11, 119 झाले, 17 सत्ते 19 असे जातोय, म्हणजे 272ला 17 153 आणि 459 17चे विभाज्य आहेत. 217 हा विभाज्य नाही, त्यामुळे खालीलपैकी 217 ही संख्या 17ने विभाज्य नाही. ओके.
अचूक पर्याय नंबर 1. 200 रुपयांच्या 40 नोटा देऊन 500 रुपयांच्या किती नोटा येतील? 200 रुपयांच्या 40 नोटा म्हणजे बाळानो 200 गुणिले 40, 4 दुनी 8 आणि या 3 शून्य 8000 रुपये. ओके, आता 200 रुपये या 40 नोटा म्हणजे 8000 रुपये द्यायचे आणि 500 रुपयाच्या किती नोटा घ्यायच्या, म्हणजे याला 500 भागायला पाहिजे. ओके, या 2 शून्य गेल्या, त्यामुळं 80 भागिले 5 न भाग जातो 80ला, 5 एके 5, 8 म्हणून 5 गेले उरले 3, 30 झाले 5 सक्क 30, म्हणजे 16 नोटा 500 रुपयाच्या. अचूक पर्याय नंबर 1 म्हणजे 16 नोटा 500च्या असतील तर 16 गुणिले 500, 16 पंचे 80 आणि या 2 शून्य म्हणजे 8000 रुपये. ओके, बरोबर आहे, म्हणजे अचूक पर्याय नंबर 1. असे सोपे आणि छान छान उदाहरण असतात. एका संख्येला 25ने भागल्यास भागाकार 26 येतो आणि बाकी 2 उरते. जर त्याच संख्येला 30ने भागल्यास भागाकार आणि बाकी अनुक्रमे किती असेल हे पर्याय आहेत. म्हणजे आपल्याला ती संख्या काढली पाहिजे. आपल्याला माहिती आहे सूत्र, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, ती संख्या म्हणजेच भाज्य. कितीने भागले? 25ने भागल्यास भागाकार किती येतो? 26 आणि बाकी 2 उरते, म्हणजे ती संख्या मिळणार आपल्याला 25 भाजक भागाकार 26, भाजक आणि भागाकारचा गुणाकार 25 सक्क 150ला 0 हातचे आले 15, 25 आणि 50 आणि 15 665, म्हणजे 25 आणि 26चा गुणाकार 650 अधिक 2 म्हणजे 652 संख्या मिळेल. ओके, मग 652ला 30नं भागायचं आहे, भागाकार आणि या ठिकाणी बाकी काढायचे आहे. 30 दोन्ही 60, हे 5 उरले, 6 गेले 0 वरचे घेतले 2, 52 झाले. 30 एके 30, या ठिकाणी 30 एके 30, 2 मधून 1 गेला 1, 5 मधून 3 गेले 2 उरले 21. ओके, बाकी 21. हो हो, सो सॉरी, 30 एके 30, 30 एके 30 न भागतोय ना, 52 मधनं 30 गेले 2 आहे 2 आणि 5 मधनं 3 गेले 2 म्हणजे 22 बाकी आणि भागाकार 21, 21 भागाकार आणि 22 बाकी, 21 22 आहे की नाही? अचूक पर्याय नंबर 3, 21 22, भागाकार 21 आणि बाकी 22. या ठिकाणी अचूक आकृतीचा वापर करा मित्रांनो आणि मग अचूक पर्याय निश्चितच निवडला जाईल आणि स्पर्धा लवकरात लवकर निश्चित जिंकाल आणि शासकीय नोकरी पटकवाल. हा व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी लाईक करा, आपल्या मित्रांच्या शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.